गेल्या अनेक दिवसांपासून मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचा लढा सुरू आहे. यावरती शरद पवार यांची काहीच प्रतिक्रिया का येत नाही, अशा शंका उपस्थित केल्या जात होत्या. अखेर शरद पवार यांनी मराठा आरक्षणावरती आपली भूमिका स्पष्ट केली आहे. नक्की काय म्हणाले शरद पवार, बघूया. मराठा आरक्षणावरून दोन समाजामध्ये तणाव निर्माण होत आहे. त्यामुळे ज्येष्ठ नेते शरद पवारांनी मध्यस्थी करावी यासाठी मंत्री छगन भुजबळांनी त्यांची भेट घेतली होती. शरद पवार यांनी देखील नुकतीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. शरद पवार आता मराठवाडा दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात मराठा ओबीसी वादावर महत्वाची भूमिका शरद पवारांनी घेतली आहे. मराठवाड्यात आरक्षणावरून जो इश्यू झाला आहे, त्या संदर्भात नव्या पिढीशी सुसंवाद करायची आवश्यकता आहे असे मला वाटते, असे शरद पवार म्हणाले आहे. शरद पवार यांच्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर त्यांची सुसंवादाची तयारी असल्याचे दिसले. त्यामुळे आम्ही सुचवले की जरांगे त्यांचे सहकारी ओबीसी संदर्भात आग्रह धरणारे छगन भुजबळ, लक्ष्मण हाके यांना बोलवा. आमच्यासारख्यांची उपयुक्तता असेल तर आम्हाला बोलवा. याच्यातून एकवाक्यता निर्माण करण्यासाठी सामूहिक प्रयत्न करू, जेणेकरून सामाजिक ऐक्याच्या दृष्टीने अनुकूल वातावरण निर्माण होईल, असे शरद पवार म्हणाले आहे. तसेच शरद पवार यांनी सरकारच्या भूमिकेवरती देखील टीका केली आहे. सरकारने जो डायलॉग करायला पाहिजे होता तो केला नाही. मुख्यमंत्री आणि सरकारमधील काही लोक हे जरांगे यांच्याशी सुसंवाद ठेवत होते, तर ओबीसी आंदोलनकर्त्यांसोबत छगन भुजबळ आणि सरकारमधील दुसरे घटक सुसंवाद ठेवत होते. हे कशासाठी? त्यांनी सगळ्यांना मिळून विश्वासात घेतले पाहिजे. काही लोकांना बाजूला ठेवायचे, त्यामुळे कारण नसताना गैरसमज निर्माण होतात, असे शरद पवार म्हणाले आहे.